तर रामराम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा Patil Biotech मराठी यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं कांदा पिकाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. जवळपास पश्चिम महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये सगळ्याच ठिकाणी जी काही उन्हाळी कांद्याची लागवड आहे तर ती पूर्णपणे झालेली आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, निश्चितच मी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदासुद्धा पहिला खताचा डोस नेमकं कोणता देणं गरजेचं आहे या संदर्भात व्हिडिओ बनवला होता. भरपूर सारे शेतकऱ्यांनी तो व्हिडिओ पाहिलेला आहे आणि आजही अमोल सरांचा जो काही लाईव्ह आहे तर ते रोज 5 ते 10 हजार लोक जो उन्हाळी कांद्याची लागवडीचं संपूर्ण तंत्रज्ञानाचा व्हिडिओ तिथं पाहतात. तुम्हाला संपूर्ण तंत्रज्ञान पाहायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो. जवळपास 2 लाख शेतकऱ्यांनी तो व्हिडिओ तिथं पाहिलेला आहे. भरपूर सारे शेतकऱ्यांनी त्या व्हिडिओचा तिथं जास्तीत जास्त फायदा झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आज आपण जी माहिती घेणार आहोत तर ती कांदा पिकाला दुसरा महत्त्वाचा खत व्यवस्थापन नेमकं कोणतं देणं गरजेचं आहे, दुसरा कांद्याला डोस खताचा कोणता देणं गरजेचं आहे, सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इथं जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या गरजवंत शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. बऱ्यापैकी आपला कांदा एक 30 दिवसाच्या आसपास, 40 दिवसाच्या आसपास गेल्यावर, जास्तीत जास्त 40 दिवसाच्या आसपास गेल्यावर आपल्याला दुसरा खताचा डोस देणं गरजेचं आहे. मित्रांनो, जो पहिला खताचा डोस होता तर तो आपल्याला बेसल डोस म्हणजे ज्यावेळेस आपण कांदा लागवड करतो तर त्याच वेळेस करायचा आहे आणि दुसरा खताचा डोस आपल्याला 1 महिन्याच्या आसपास करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, दुसरा खताचा डोस टाकताना आपल्याला कांद्याची जास्तीत जास्त माना जाड होण्यासाठी, कांद्याची साईज वाढण्यासाठी, पातीचा फुटवा वाढण्यासाठी या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा आहे. कारण हे जे काही खत व्यवस्थापन असणार आहे तर हे शेवटचं खत व्यवस्थापन असतं. याच्यानंतर आपण कुठलंही जे काही खत व्यवस्थापन आहे तर ते आपल्या कांद्या पिकाला करत नसतो. साईज वाढण्यासाठी पोटॅश या अन्नद्रव्याची मात्रा लागते, फुटवा वाढण्यासाठी, पात लांबण्यासाठी आपल्याला स्फुरद या अन्नद्रव्याची मात्रा लागते. पोटॅश आणि स्फुरदयुक्त या खताचा आपल्याला दुसऱ्या खत व्यवस्थापन करताना तिथं वापर करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, नेमकं स्फुरदयुक्त प्लस पोटॅशयुक्त खत एकत्रित असलेलं खत कोणतं आहे? मित्रांनो, आपण 10-26-26 या खताचा वापर करणं गरजेचं आहे. प्रति एकरासाठी 2 बॅगा म्हणजेच शेतकरी मित्रांनो 100 किलो प्रति एकरासाठी आपल्याला 10-26-26 वापरायचं आहे. 10-26-26 जर नाही भेटलं तर शेतकरी मित्रांनो तुम्ही 14-35-14 या खताचा सुद्धा प्रति एकरासाठी 100 किलो वापर करू शकता. परंतु 14-35-14 सोबत आपल्याला MOP potash 25 ते 30 किलो प्रति एकरासाठी सेपरेट टाकणं गरजेचं आहे. या दोन खतापैकी कोणतंही एक खत निवडा किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही 8-21-21 या खताचा सुद्धा 60 ते 70 किलो प्रति एकरासाठी वापर करू शकता. परंतु याच्यासोबत सुद्धा तुम्हाला MOP potash separate टाकावं लागणार आहे. मित्रांनो, ही झाली महत्त्वाची खतं. याच्या व्यतिरिक्त जे काही दुय्यम अन्नद्रव्ययुक्त जी खतं आहेत ज्याच्यामध्ये सल्फर या खताचा आपल्याला कांद्या पिकामध्ये जास्तीत जास्त महत्त्वाचा रोल असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे रिलीजर प्लस या 90% पावडर स्वरूपातलं सल्फरयुक्त खत आहे तर याचा आपल्याला 5 किलो प्रति एकरासाठी याच खतामध्ये कॉम्बिनेशन करून वापर करायचा आहे. मुख्य खतं प्लस रिलीजर प्लस आणि याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पहिल्या खत व्यवस्थापन करताना NPK कंसोजी नसल वापरलं तर प्रति एकरासाठी 25 किलो NPK कंसोजी तुम्ही या खतामध्ये सुद्धा मिक्स करून टाकू शकता.
शेतकरी मित्रांनो, NPK कन्सोजीमध्ये आहे 300 करोडपेक्षा जास्त बॅक्टेरिया, जास्त जीवाणू, जे नत्रस, पुरत, पालाश आपल्या जमिनीमध्ये जे काही अन्नद्रव्य पडलेले आहेत तर ते अन्नद्रव्याचं विघटन करून आपल्या पिकाला उपलब्ध करून देण्याचे काम करते. शेतकरी मित्रांनो, तर अशा पद्धतीनं जे काही खत व्यवस्थापन असणार आहे तर तुम्ही दुसरा खत व्यवस्थापन आपल्या कांदा पिकाला करून घ्या. तुमच्या मनामध्ये कुठलाही प्रश्न पडलाय का? प्रश्न पडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.